एम पी एस सी युपीएस्सीचा अभ्यास करीन आणि मोठा अधिकारी होऊनच गावात येईन अशी भीष्म प्रतिज्ञा घेऊन गावामधून पुण्या मुंबईत येणाऱ्या स्वप्नाळू तरुणांचा लोंढा वाढतच चाललाय. डोळ्यांचे दिवे करून रात्रंदिवस अभ्यास करून काही मुले यशस्वी होतात देखील, परंतु अयशस्वी होऊन हार खाऊन खचलेल्या तरुणांची संख्या मात्र प्रचंड आहे. केलेली भीष्म प्रतिज्ञा गावात येऊन तोंड वर करून जगू पण देत नाही. लाल दिव्याच्या गाडीत येईन म्हणणारा पोरगा चक्क लाल डब्याच्या एसटीत आला म्हटल्यावर लय अपमान झाल्यागत वाटतंय बघा. अशी परिस्थिती महाराष्ट्रातील सर्वच गावांची आहे. मग त्यात काही मुलं आत्महत्या वगैरेचा मार्ग पत्करतात. पण भावांनो, असं काही करायचं नसतंय बरं का. हा, अरे आपण एमपीएससी वाले लोक म्हटल्यावर लात मारेन तिथं पाणी काढू शकतो ना. व्यवसाय टाकला तर चांगल्या चांगल्या लोकांचा गेम वाजवू शकतो. मरायचं बिरायचं नसतंय गाड्यांनो. आ, आपल्याकडं लय काम असत्यात, आपण काय बी करू शकतो, भरमसाठ पैसा कमवू शकतो. तर अख्खा महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा देतो, त्यातून मुठभर पोरं सिलेक्ट होतात आणि अधिकारी होतात. पण आम्ही तुम्हाला सांगितलं की एका मुठभर लोकसंख्या असलेल्या गावात गाडीवर पोरं सरकारी अधिकारी होतात. गावातल्या प्रत्येक घरात किमान एक तरी अधिकारी आहे आणि हे अगदी खरं आहे. हे ऐकल्यावर तुमच्या तोंडून एकच वाक्य बाहेर पडेल, आयला हे भन्नाट आहे. प्रत्येक गावाचं एक खास वैशिष्ट्य असतं, त्या वैशिष्ट्यामुळं त्याची सर्वत्र ओळख असते. काही गावं निसर्गसंपन्न वारशासाठी तर काही मानवनिर्मित गोष्टींसाठी प्रसिद्ध असतात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं एक गाव सरकारी नोकरदारांसाठी प्रसिद्ध आहे. या गावात फक्त पंच्याहत्तर घरं आहेत. त्यापैकी पन्नासपेक्षा जास्त घरातील मुलं वेगवेगळ्या सरकारी नोकरीत काम करतात. खरं तर पैठण हे नाव संत एकनाथांची समाधी, जायकवाडी धरण तसेच पैठणी साडी यासाठी प्रसिद्ध आहे. परंतु याही पेक्षा वेगळी भन्नाट गोष्ट आज आपण पाहणार आहोत. पैठण तालुक्यातील सानपवाडी असं या गावचं नाव आहे. या गावची लोकसंख्या फक्त चारशे एवढीच आहे. त्यामध्ये एक उपविभागीय अधिकारी, एक सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक पोलीस निरीक्षक, तेवीस पोलीस कर्मचारी, पाच शिक्षक आणि सहा जण भारतीय सैन्य दलात आहेत. त्याचबरोबर पाच इंजिनियर आणि सहा डॉक्टर देखील या गावात आहेत. या गावात जरी पाण्याचा दुष्काळ असला तरी गुणवत्तेच्या बाबतीत मात्र हे गाव खूप सुपीक आहे. या गावाला अधिकाऱ्यांचे गाव म्हणून ओळखले जाते. गेल्या काही वर्षापासून अधिकारी होण्याची परंपरा इथे निर्माण झालेली आहे. पोलीस भरती असो किंवा शिक्षक भरती, या कोणत्याही परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर आपल्या गावातील कोणाची निवड झाली याची उत्सुकता ग्रामस्थांना लागलेली असते. सानपवाडी गावातील मुलांना प्राथमिक शाळेपासूनच स्पर्धा परीक्षा देण्याची प्रेरणा देण्यात येते. खरं तर भविष्यातील शैक्षणिक आयुष्याचा पाया हा प्राथमिक शाळेतूनच पक्का होत असतो आणि हाच पाया सानपवाडीची प्राथमिक शाळा भक्कम करण्याचं काम करते. मुलांना लहानपणापासूनच स्पर्धात्मक आव्हानांना सामोरे जाण्याची जय्यत तयारी येथील शिक्षक करून घेतात. तसेच पालकही आपल्या मुलाच्या शिक्षणाविषयी विशेष जागरूक असतात. गावात मूल जन्माला आलं की पालकांना त्याच्यात सरकारी अधिकारी दिसू लागतो. अशा या भन्नाट गावातल्या भन्नाट शाळेत वेगवेगळ्या प्रश्नमंजुषेचे कार्यक्रम राबवले जातात. तालुका आणि जिल्हा पातळीवर प्रश्नमंजुषा स्पर्धेची तयारीही शाळेतच करून घेतली जाते. या गावातील विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये यश मिळवतात. शाळेत पाया तयार झाल्यानंतर विद्यार्थ्यांना महाविद्यालयातही स्पर्धा परीक्षेची गोडी लागते. कोणत्याही शाखेची पदवी मिळाली तरी विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. या गावात तसं वातावरण तयार झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वेगवेगळ्या अभ्यासिकेत या गावातील विद्यार्थी अभ्यास करत असतात. परीक्षेत यश मिळवलेले विद्यार्थी आणखी मोठं यश मिळवण्यासाठी प्रयत्न करतात. त्यामुळंच अधिकाऱ्यांचं गाव अशी या गावची ओळख झालेली आहे. तर असे आहे हे महाराष्ट्रातील एक भन्नाट गाव. तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातील अशीच भन्नाट गोष्ट माहीत असल्यास आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असल्यास याविषयी कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहत रहा Bhannat Maharashtra. Bhannat Maharashtra चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.